मंजिरीनी सांगितली मीराच्या विरोधात अथर्वला भयानक गोष्ट. अथर्वने घेतला मोठा निर्णय. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे ही मंजिरी मायाशी बोलू लागत असते. मंजिरी म्हणते मायाला, माया आता बघ, आता मी उद्या त्या मीराच्या विरोधात आहे ना असं एक गोष्ट अथर्वला सांगणार आहे ना, त्याच्याने अथर्व असा एक निर्णय घेईल ना, तो डायरेक्टच मीराला घराच्या बाहेर हाकलून देईल, तिला हात धरून तो डायरेक्टच घराच्या बाहेर काढेल. तशी मायाला फार देखील आनंद झालेला राहतो. माया बोलते, वा वा मॅडम, एकदम मस्त सांगितलं तुम्ही बरं मला, पण पुढचं काय बरं मला नीट सांगा बरं, तुम्ही असं काय सांगणार आहे तुम्ही अथर्वला? तेवढ्यात मंजिरी म्हणते, अगं तुला हीच तर कळत नाही ना, तुला ह्याच गोष्टीची तर अक्कल नाही ना, तुला फार तशी उत्सुकता लागलेली राहते पुढे काय घडणार आहे त्याची, पण मी ती गोष्ट आता तुला सांगू नाही शकत, वेळ आल्यावरच तू बघ, याच्यानेच तुझा प्लॅन सक्सेस होत नाही. आता मी उद्या सकाळी काय करते ते बघच. त्याच्याने मायाला पण असा खूप देखील आनंद झालेला राहतो. आता इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी मंजिरी हॉलमध्ये जाते, सगळेजण गप्पा मारू लागत असतात, सगळे एकदम प्रचंड आनंदी झालेले असतात. तेवढ्यात आता मंजिरी म्हणते अथर्वला, अथर्व इकडे बरं, मला तुझ्याशी सेपरेट थोडंसं बोलायचंय. तेवढ्यात अथर्व बोलतो, काय झालं आई, बोल ना सगळ्यांसमोर, काय बोलायचंय बरं तुला? तेवढ्यात मंजिरी पण म्हणते, अथर्व जरा इकडे बरं माझ्या बाजूला, मला तुला काहीतरी महत्वाचं बोलायचंय. तेवढ्यात अथर्व बोलतो, मी आईशी थोडंसं बोलून येतो. आता इकडे अंबिकाला पण थोडासा धक्का लागलेला राहतो. अंबिका म्हणते, आईला काय बोलायचं असेल बरं? मीराला पण थोडासा धक्का लागतो. आता मालिकेत पुढे काय होतंय पाहतं फारच रंजक ठरणार आहे. आता अजितला पण थोडंसं वाईट वाटलेलं राहतं, कारण की ते असं त्याचा प्लॅन काही एक सक्सेस झालेला नसतो. कारण की अजितला आता असं वाटत राहतं अथर्वचं डायरेक्ट विसर्जनच्या दिवशी ना मृत्यूच होऊन जाईल, पण तसं प्रेक्षकांना काही एक होत नाही. ह्या नीच अजितचा प्लॅन डायरेक्ट अंबिकाने फ्लॉप केलेला राहतो. आता अंबिका डायरेक्टच सरळ जाते पण तिथे तो फोटो एक्सचेंज करून देते, तो फोटोच बदलवून टाकते. त्याच्याने अजितला एकदम मोठासा धक्का लागलेला राहतो. आता अजित ह्याच विचारामध्ये पडलेला राहतो, आता पुढे काय करायचं काय नाही. आता अजितचे कट कारस्थाना पुढे काय करायचे ह्याच विचारात तो पडलेला असतो. पण प्रेक्षकांना हे सगळं गोष्टी चालली हे अजितला काही देखील एक माहिती नसतं. हे सगळं आता मंजिरीने अथर्वला सांगितल्यावरती अथर्व पुढे काय स्टँड घेईल, अथर्वचा तो कोणता निर्णय असले पाहतं फारच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.